नमस्कार. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. बघा मैत्रिणींनो, मागील व्हिडिओत आपण पाडव्याचे महत्त्व पाहिले, तर आज आपण यमद्वितीया म्हणजेच भाऊबीज या सणाविषयी बघणार आहोत. यमद्वितीया किंवा भाऊबीज हा सण भाऊ बहिणीच्या पवित्र नात्यांचा उत्सव आहे. या दिवशी बहीण भावाच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ बहिणीला भेटवस्तू देतो. या दिवशी भावाने बहिणीच्या हातचे खावे, बहिणीने भावाला ओवाळावे. या सणाचे महत्त्व पौराणिक कथा जसे की यम आणि यमीची कथा आहे, तसेच यम व यमुनेची कथा यांच्याशी जोडलेले आहे, ज्यामुळे या दिवसाला यमद्वितीया असे म्हणतात. हा सण भाऊ व बहिणीमधील प्रेम आणि आपुलकी आणि परस्पर काळजी दर्शवितो. या दिवशी बहीण बहिणी आपल्या भावाच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखसमृद्धीसाठी यमाजवळ प्रार्थना करतात. यमीने यमाला आपल्या घरी जेवणाचे आमंत्रण दिले होते, ज्यामुळे या दिवसाला यमद्वितीया असे नाव पडले. या दिवशी बहीण भावाला आरती ओवाळून त्याची पूजा करते, म्हणजे यमरा यमराजाच्या पाशातून म्हणजे मृत्यूपासून सुटका व्हावी व तो चिरंजीव राहावा यामागचा हा यामागचा उद्देश आहे. तरी तरी हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमचे कुठलेही प्रश्न किंवा समस्या असेल तर मला कमेंट करून सांगा, मी जरूर मार्गदर्शन करेन. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.